आता बातमी सिडकोच्या घरासंदर्भातली. सिडकोच्या घराला माझी पसंती तर नागरिकांची नापसंती असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे घरांच्या किमती जाहीर झाल्यानंतर सर्वसामान्यांची सिडकोकडे मात्र पाठ फिरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. किमती आवाक्याबाहेर असल्यानं इच्छुकांमध्ये सध्या संतापाची लाट आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देते आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, सिडकोची लॉटरी जाहीर झाली मात्र आवाक्याबाहेर दर असल्यामुळे आता नागरिकांनी सिडकोच्या या घरांकडे पाठ फिरवल्याचं चित्र आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, सिडकोने गेल दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर माझ्या पसंतीचे घर म्हणत सिडकोने सव्वीस हजाराची लॉटरी काढली होती, परंतु या सव्वीस हजारांची सोडत काढल्यानंतर एक लाख साठ हजार नागरिक नागरिकांनी ग्राहकांनी जे आहे ते या सिडकोमध्ये अर्ज दाखल केले होते. परंतु गेल्या पंधरा दिवसापूर्वी सिडकोने या घरांचे दर जे आहे ते जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये पंचवीस लाखांपासून ते सत्त्याण्णव लाखांपर्यंतची जी सिडकोची घरं आहेत असे असे दर जे आहेत ते जाहीर करण्यात आले होते. परंतु अल्प दर अल्प घटक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असे घटक जे आहेत यांच्यासाठी ही घरे घेण्यासाठी मात्र प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आणि अल्प उत्पन्न गट अशी जी घटकं आहेत यांच्यासाठी जर ही घरं तयार करण्यात आली असतील तर इतकं इतक्या लाखोंची घरे जी आहेत ती कशा पद्धतीने घेतली जातील असा ग्राहकांना प्रश्न उपस्थित झाला होता. परंतु आता जे आहे ग्राहकांनी या सिडकोच्या घरांना नापसंती व्यक्त दर्शवलेली आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित,
तब्बल पंधरा फक्त एक लाख साठ हजार लोकांनी याचे अर्ज दाखल केले होते आणि आता जे आहे केवळ फक्त पंधरा हजार नागरिकांनीच आतापर्यंत ही या घरांची जी आहे ती अनामत रक्कम जी आहे ती भरलेली आहे. त्यामुळे एकंदरच ग्राहकांनी जे आहे ते आता सिडकोच्या घरांकडे पाठ फिरवलेली आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
नक्कीच. त्यामुळे दर आवाक्याबाहेर असल्यानं ही घरं घ्यायची कशी असा प्रश्न उपस्थित होत नागरिकांनी या घरांकडे पाठ फिरवली आहे. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.